आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरातील नूतन कन्या शाळेत बुरखा घालून नृत्यबद्दल संताप. सेलू शहरातील नूतन कन्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनात एका चित्रपटाच्या गीतावर विद्यार्थ्यांना बुरखा घालून शाळेतील विद्यार्थिनींनी नृत्य केल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या भावना दुखावल्या आहे. या बुरखा घालून नृत्य केल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने संतापाची लाट उसळत आहे. याबाबत सोशल मीडियावर मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने शाळेबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. काही जणांनी शाळेवर कारवाई करण्याची मागणीसुद्धा केली आहे, जेणेकरून भविष्यात असे कृत्य होणार नाही. स्वस्ती काला हिच्या निबंध स्पर्धेत यशाबद्दल सत्कार. राज्य सरकारच्या वतीने भगवान महावीर स्वामी निर्वाण महोत्सव समितीतर्फे आयोजित महावीर स्वामी जीवन चरित्रावर आधारित राज्यस्तरीय निबंध स्पर्धा सेलू शहरातील स्वस्ती जिनेश काला हिने 2,22,222 रुपयांचे रोख पारितोषिक मिळवले आहे. राजभवनात आयोजित कार्यक्रमात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते स्वस्तीचा रोख पारितोषिक व स्मरणचिन्ह देऊन गौरवण्यात आला. सेलू तालुक्यासाठी नाही तर संपूर्ण परभणी जिल्ह्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. 16 लाख आलेल्या निबंधामध्ये स्वस्ती काला याचा राज्यात दुसरा नंबर आला. या यशाबद्दल राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या आदेशाने स्वस्ती काला हिचा आज दिनांक 4 फेब्रुवारी मंगळवार रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी जयसिंग शेळके, जिनेश काला, शुभम काला, प्रकाशचंद काला, विशाल काला, त्र्यंबक पितळे, महिंद्रा गाडे, लक्ष्मण बोराडे, गणेश पितळे यांच्यासह काला परिवार उपस्थित होता. वाल्मिकेश्वर विद्यालयात हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न. बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांसाठी आज दिनांक 4 फेब्रुवारी मंगळवार रोजी विद्यालयात हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानंदा संजयभाऊ साडेगावकर या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शोभा संजय भोकरे, मनीषा महादेव गिरी, देवशाला अशोक पाचगे उपस्थित होत्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष व प्रमुख पाहुण्या यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी SR Sonawane, JB Shinde, GR Madi, VV Budhwant, Pravin Kshirsagar, MS Giri, DR Naik Navare, RB Rathod, SA Mahadik, Umakant Kshirsagar यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
सेलू शहरात उदमांजर झाडावर दिसून आल्याने भीतीचे वातावरण. सेलू शहरातील फुलेनगर परिसरात एका घरातील बदामाच्या झाडावर उदमांजर ही प्राणी आढळून आले असल्याने फुलेनगर परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उदमांजर हा प्राणी स्मशानभूमी किंवा कब्रस्तानमध्ये राहतात. मात्र उदमांजर घराच्या झाडावर दिसून आल्याने फुलेनगर भागातील नागरिक भयभीत झाले आहे. यापूर्वी मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे, वानरपासून अनेकांचे नुकसान केल्याचे घटना घडल्या. मात्र या ऊद मांजरमुळे कोणाला काही इजा, कोणावर जीवघेणा हल्ला केला तर याचा जबाबदार कोण राहणार, हे सेलू शहरातील फुलेनगर भागातील रहिवासीकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. स्पर्धा परीक्षांचा पाया मजबूत करा, प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचे प्रतिपादन. शालेय स्तरावरील शिष्यवृत्ती परीक्षा ही बौद्धिक विकासासाठी तसेच भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही ताणतणाव न घेता आनंदाने शिष्यवृत्ती परीक्षेला सामोरे जावे आणि स्पर्धा परीक्षांचा पाया मजबूत करावा, असे प्रतिपादन स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे संचालक प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केले. सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या शिष्यवृत्ती परीक्षा विभागांतर्गत आज दिनांक 4 फेब्रुवारी मंगळवार रोजी आयोजित परीक्षेला जाता जाता या प्रसंगी मार्गदर्शन करताना कांगणे बोलत होते. यावेळी ATM गुरु आशिष मगर, मुख्याध्यापक संतोष पाटील, किरण देशपांडे, रोहिदास मोगल, बाबासाहेब हेलसकर सर, विजय धापसे, आशिष मगर, संजय घुगे, नारायण मस्के तसेच शिष्यवृत्ती विभाग प्रमुख सुनील तोडकर, गजानन मुळी उपस्थित होते. कांगणे म्हणाले की, स्पर्धा परीक्षेची तयारी बालपणापासून झाली पाहिजे. शिष्यवृत्ती परीक्षा ही केवळ आर्थिक मदत मिळण्याचे साधन नाही, तर ती विद्यार्थ्यांच्या ज्ञान, तर्कशक्ती आणि गणनायोग्यता वाढण्याचे प्रभावी साधन आहे. यासाठी नियमित अभ्यास, योग्य मार्गदर्शन आणि सराव महत्त्वाचा आहे. सोबतच आईवडील, शिक्षकांचा सन्मान राखण्याच्या संस्काराची जपणूक करावी. मुख्याध्यापक पाटील यांनी सांगितले की, नूतन विद्यालयाने शिष्यवृत्ती परीक्षेत सातत्याने यशस्वी निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. फोटो व्हायरल करण्याची धमकी देत मुलीवर अत्याचार. मोबाईलमध्ये काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत 15 वर्षीय अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला. सदर घटना ऑगस्ट 2024 ते जानेवारी 2025 या दरम्यान परभणी शहरातील नवामोंढा पोलीस ठाणे हद्दीत घडली.
पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपीवर 2 फेब्रुवारीला नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून शाळेत जात असताना आरोपीने तिचा पाठलाग केला, तसेच माझ्यासोबत प्रेम कर म्हणत बळजबरी केली. पीडितेने नकार दिल्यावर आरोपीने हाताची नस कापून घेतो अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपीने पीडितेला वेगवेगळ्या ठिकाणी नेत तिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. या दरम्यान आरोपीने दोघांमध्ये मोबाईलमध्ये फोटो काढले. सदर फोटो व्हायरल करतो असे म्हणत धमकी देऊन परभणी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी नेत अत्याचार केल्यावरून नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमद भागवत गीता ज्ञान महोत्सवाची उत्साहात सांगता. सेलू येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने साईबाबा मंदिरात आयोजित राष्ट्रीय प्रवचनकार ब्रह्मकुमारी राजयोगिनी भारती दिदी यांच्या श्रीमद भागवत कथा ज्ञान महोत्सवाला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. 2 फेब्रुवारी रविवार रोजी सायंकाळी महोत्सवाची उत्साहात सांगता झाली. यावेळी झालेल्या यज्ञामध्ये व्यसन, विकार, आजार, ताणतणाव, समस्या, संकटे आदींची पूर्णाहुती घेण्यात आली. महोत्सवात 27 जानेवारीपासून ब्रह्मकुमारी राजयोगिनी भारती दिदी यांनी श्रीमद भागवतासारखे महत्त्व विशद केले. यावेळी ब्रह्मकुमारी शांताबहेन, नंदाबहेन, अर्चनाबहेन आदींची उपस्थिती होती. महोत्सव यशस्वी करण्यासाठी ब्रह्मकुमारी सविताबहेन, सीमाबहेन, शांताबहेन, नंदाबहेन, अर्चनाबहेन, सारिताबहेन, शारदाबहेन, योगिताबहेन यांच्यासह ब्रह्मकुमारी परिवाराने परिश्रम घेतले. महोत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.